दादरा नगर हवेली मधील आंबोली येथे प्राथमिक मराठी केंद्र शाळा आंबोली व तिच्या शाखा शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन समारंभ नुकताच उत्साहात पार पडला. या समारंभात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत आपली कला सादर केली. समारंभाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या गावच्या सरपंच यशवंत घुटया यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, पालक प्रतिनिधी, शिक्षकवृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मान्यवर श्री मिथुन राणा सर, जयेश भंडारी सर, रामुएल चौधरी, जितेंद्र चौधरी, देव भोया सामाजिक कार्यकर्ता या प्रमुख पाहुण्या उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. यानंतर विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन, नाट्य, पथनाट्य यांसारखे बहारदार कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमांनी उपस्थितांचे मन जिंकले. शाळेच्या मुख्याध्यापकांनी वार्षिक अहवाल सादर करत शाळेच्या शैक्षणिक, खेळ व सांस्कृतिक क्षेत्रातील प्रगतीची माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. पालकांनी आणि ग्रामस्थांनी कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत आयोजकांचे कौतुक केले. संपूर्ण कार्यक्रम शिक्षक आणि पालक यांच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पडला. न्यूज इंडिया 9, संदीप थोरात.